गोष्ट शेतकरी आणि सावकार यांची गोष्ट. एका खेडेगावात गोविंदा नावाचा एक गरीब पण कष्टाळू शेतकरी राहत होता. त्याचं एकच स्वप्न होतं, स्वतःचं शेत उभं करणं आणि कर्जमुक्त होणं. पण त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. त्यामुळे त्याला गावातील सावकार धर्मीलालकडे जावं लागलं. धर्मीलाल फारच चतुर आणि लोभी सावकार होता. तो गरीब लोकांना मोठ्या व्याजाने पैसे देत असे. गोविंदाने त्याच्याकडून बियाणं, खते आणि औषधांसाठी कर्ज घेतलं. एक दिवस दोघांत बोलता बोलता सावकार म्हणाला, गोविंदा, जर तुझं पीक खूप चांगलं आलं तर मी तुझं कर्ज माफ करीन, पण जर पीक फसलं तर तुझं शेत माझं होईल. सांग, तयार आहेस का या पैजेसाठी? गोविंदाने विचार केला, तरीही माझं काही उरणार नाही, पण मेहनत आणि नशिबावर विश्वास ठेवायला हवा. त्याने होकार दिला, चालेल, मी तयार आहे. गोविंदाने रात्रंदिवस कष्ट घेतले. पाऊस, ऊन, वाऱ्याची तमा न बाळगता तो शेतात राबला. त्याने सेंद्रिय शेती केली, नव्या पद्धती शिकल्या, गावकऱ्यांची मदत घेतली. हंगाम संपला आणि जेव्हा पीक उगवलं तेव्हा सगळं गाव थक्क झालं. गोविंदाचं शेत सोन्यासारखं फुलून आलं होतं. सावकार आश्चर्यचकित झाला. त्याला वाटलं नव्हतं की एक गरीब शेतकरी इतकं चांगलं पीक घेईल. गोविंद हसत म्हणाला, सावकार, पैज तर जिंकलो मी. आता तुम्ही कर्ज माफ करा. धर्मीलाल गप्प झाला. त्याला गोविंदाच्या मेहनतीचा आणि आत्मविश्वासाचा आदर वाटला. होय गोविंदा, कर्ज माफ. आणि मी तुझ्या इतर शेतकरी मित्रांनाही मदतीसाठी कमी व्याजाने कर्ज देईन, असे म्हणत त्याने एक चांगला निर्णय घेतला. त्या दिवशी गावात आनंद साजरा झाला. गोविंदचं स्वप्न पूर्ण झालं आणि गावकऱ्यांना मेहनत, शहाणपण आणि आत्मविश्वासाचं एक मोठं धडे मिळालं. शिक्षण, मेहनत, आत्मविश्वास आणि चिकाटीने कोणतीही पैज जिंकता येते.